नमस्कार, Kitchen Diaries मध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदित जावो. आजची रेसिपी आहे खानदेश स्पेशल Kandyachi Bhaji. खानदेशमध्ये लग्नाच्या पंक्तीमध्ये ही Kandyachi Bhaji केली जाते. तसेच उन्हाळ्यामध्ये आंब्याचं सीझन असलं की आंब्याच्या रसासोबत Kandyachi Bhaji तोंडी लावण्यास आवर्जून केली जाते. आज तुम्हाला माझ्या पद्धतीने झणझणीत अशी Kandyachi Bhaji करून दाखवणार आहे. खूप चविष्ट अशी ही भाजी लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. Kandyachi Bhaji करण्यासाठी या ठिकाणी मी चार मोठे कांदे उभ्या आकारामध्ये कापून घेतलेली आहे. कापून घेतलेले कांदे दोन पाण्यांनी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एका बाउलमध्ये कांदे बुडतील एवढं पाणी घेऊन त्यामध्ये कांदे टाकून घेतलेली आहे. भाजी करण्यास सुरुवात करूया. या ठिकाणी कढईमध्ये चार मोठे चमचे तेल घालून घेतलेलं आहे. Kandyachi Bhaji करायची असल्यामुळे कांद्याच्या भाजीला तेल थोडे जास्त लागते, त्यामुळे तेल हे थोडं जास्तच घ्यावं. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेते. एक चमचा जिरे घालून घेते. जिरे तडतडलं की यामध्ये एक चमचा आले लसूणची पेस्ट घालून घेतलेली आहे. आले लसूणची पेस्ट ही तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची. आलं लसूणची पेस्ट परतवून झाल्यानंतर यामध्ये मी पाच सहा कढीपत्त्याची पाने घालून घेतलेली आहे. कढीपत्त्याची पानेसुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेते. कढीपत्त्याची पाने घालणे हे ऑप्शनल आहे, नसेल घालायची तर नाही घातली तरी चालेल. आता यामध्ये उभे चिरून घेतलेले कांदे घालून घेते. कांदे जरी तुम्हाला जास्त वाटत असले तरी भाजी शिजल्यानंतर कांदे हे कमी होतात. कांदे हे तेलामध्ये एखादा मिनिट व्यवस्थित परतवून घेते. कांदे हे तेलामध्ये परतवून झाल्यानंतर यावर ताट ठेवून कांद्यांना वाफवून घेते. एक दोन मिनिट कांद्यांना वाफवून झाल्यानंतर ताट काढून घेते. तुम्ही बघू शकता कांदे हे वाफेने कमी झालेले दिसत आहे आणि कांद्यांना पाणीसुद्धा सुटलेलं दिसतंय. या भाजीमध्ये बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाहीये, कारण की कांद्यांना आपोआपच शिजताना पाणी सुटते. यामध्ये पाणी घातल्यामुळे भाजी ही हवी तेवढी चविष्ट होत नाही, त्यामुळे पाण्याचा वापर बिलकुल करू नये. यावर अजून मी ताट ठेवून दोन तीन मिनिट वाफवून घेते.
दोन तीन मिनिट झालेले आहे. कांद्यांना परत एकदा परतवून घेऊया. जेवढे कांदे तुम्ही परतवशाल तेवढी भाजी ही छान होते. यामध्ये दोन मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेते. आधी शेंगदाणे भाजून घेतलेले होते, नंतर मिक्सरमधून त्याचं जाडं मोठं असं शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. एक मोठा चमचा खोबऱ्याचं किस घालून घेतलेलं आहे. यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि खोबऱ्याचं किस घातल्यामुळे भाजीला वेगळीच अशी एक चव येते. त्यामुळे मी कांद्याची भाजी बनवताना नेहमी यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि खोबऱ्याचं किस आवर्जून घालते. शेंगदाण्याचं कूट आणि खोबऱ्याचं किस हे जास्तसुद्धा घालू नये, योग्य प्रमाणातच घालावे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. शेंगदाण्याचं कूट, खोबऱ्याचं किस आणि मीठ कांद्यामध्ये घालून घेतल्यानंतर कांदा हा एक दोन मिनिट व्यवस्थित परतवून घ्यायचा. कांदा परतवून झाल्यानंतर यामध्ये सुके मसाले घालून घेते. पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, दोन चमचे लाल चटणी घालून घेते. कांद्याची भाजी ही थोडी झणझणीतच चांगली लागते, यामुळे मी या ठिकाणी चटणीचा वापर थोडा जास्तच केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कांद्याच्या भाजीमध्ये चटणीचं प्रमाण कमी अधिक करू शकतात. यामध्ये मीठ आधीच घातल्यामुळे आता मीठ घालत नाहीये. कांद्यांमध्ये सर्व मसाले व्यवस्थित एकत्र करून घेऊया. कांद्याची भाजी व्यवस्थित परतवून झाल्यानंतर आता यावर ताट ठेवून घेऊया. दहा ते पंधरा मिनिटांसाठी कांद्याची भाजी चांगली वाफवून घेऊया. यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल केलेला नाहीये. जर तुम्हाला वाटत असेल कांद्याची भाजी ही खालून जळू शकते तर कढईवर ताट ठेवताना खोलगट ताट ठेवायचं आणि यामध्ये पाणी घालून घ्यायचं. यामुळे कांद्याची भाजी ही बिलकुल जळणार नाही आणि कढईला सुद्धा चिटकणार नाही. भाजी शिजवून घेताना गॅस हा कमी असावा. कमी गॅसवर दहा ते पंधरा मिनिटात कांद्याची भाजी व्यवस्थित शिजवून होते. कांद्याची भाजी शिजवून घेताना मधून मधून कढईवरचं ताट काढून घ्यायचं आणि कांद्याची भाजी ही हलवून घ्यायची. तुम्ही बघू शकतात कांद्याच्या भाजीला मस्त असं तेल सुटलेलं दिसतंय. कांद्याची भाजी ही मी परत एकदा हलवून घेते.
भाजी ही व्यवस्थित अजून शिजलेली नाही आहे, थोडे कांदे हे कच्चेच आहे, त्यामुळे कढईवर अजून ताट ठेवून कांद्याची भाजी मी व्यवस्थित शिजवून घेते. पाच मिनिटांनंतर कढईवरचे ताट काढून घेते आणि भाजीला व्यवस्थित परत एकदा हलवून घेते. तुम्ही बघू शकतात की भाजी ही व्यवस्थित अशी आता शिजल्या गेलेली आहे. यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर भाजीमध्ये व्यवस्थित एकत्र करून घेते. अशा प्रकारे मस्त अशी खानदेश स्पेशल कांद्याची झणझणीत भाजी तयार झालेली आहे. Kandyachi Bhaji ही आंब्याच्या रसासोबत तोंडी लावण्यास खूप छान लागते, त्यामुळे मी आज आंब्याचा रस, कांद्याची भाजी, वरण भात आणि चपाती केलेली आहे. Kandyachi Bhaji ही तुम्ही आंब्याच्या रसासोबत तोंडी लावण्यास खाऊ शकतात, खूप छान अशी लागते. किंवा वरण पोळी भातासोबत सुद्धा तोंडी लावण्यास तुम्ही कांद्याची भाजी घेऊ शकतात. जर तुम्हाला नुसती कांद्याची भाजी ही गरमागरम चपातीसोबत खायची असेल तर तसंही तुम्ही खाऊ शकता, ते सुद्धा खूप छान लागते. या ठिकाणी मी कांद्याच्या भाजीमध्ये खोबऱ्याचं किस आणि शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, यामुळे भाजी ही खूप छान अशी लागते, त्यामुळे तुम्ही सुद्धा जरूर घाला. आणि चटणीचा वापर थोडा जास्त केल्यामुळे भाजी ही खूप छान अशी झणझणीत होते. महत्त्वाचं म्हणजे कांद्याच्या भाजीमध्ये बिलकुल पाणी घालायचं नाही, कांद्याची भाजी ही वाफेतच चांगली शिजू द्यायची. अशा प्रकारे मस्त अशी झणझणीत कांद्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, कारण सबस्क्राईब करणं हे पूर्णपणे फ्री असते. वेळात वेळ काढून आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.